नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे आपल्या लक्षवेधी ज्ञान यूट्यूब चॅनलवरती. आपल्या चॅनलवरती आपण सरकारच्या विविध योजनांचा परिचय करून घेत असतो आणि त्या योजना शेतकऱ्यांच्या संदर्भामध्ये असतात, दिव्यांग व्यक्ती असतील, महिला असतील, बेरोजगार तरुण असतील, कर्मचारी असतील, विद्यार्थी असतील, या सर्व लोकांच्या संदर्भामध्ये विविध अशा योजनांचा परिचय आपण आपल्या यूट्यूब चॅनलच्या माध्यमातून घेत असतो. त्याचप्रमाणे आज या ठिकाणी महाराष्ट्रातील सर्वसामान्य महिलांसाठी अत्यंत महत्त्वाकांक्षी योजना तुमच्यासमोर घेऊन आलो आहे. त्यासाठी व्हिडिओ शेवटपर्यंत पहा आणि आपल्या चॅनलवरती जर तुम्ही नवीन असाल तर प्रथमतः आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा. मित्रांनो, स्त्रियांसाठी मोफत पिठाची गिरणी योजना दोन हजार पंचवीस या योजनेची माहिती आपण या व्हिडिओच्या माध्यमातून पाहणार आहोत. महाराष्ट्र शासनाने दोन हजार पंचवीसमध्ये ग्रामीण भागातील तसेच आर्थिकदृष्ट्या कमकुवत महिलांसाठी एक महत्त्वाची योजना सुरू केली आहे. या योजनेअंतर्गत महिलांना मोफत पिठाची गिरणी देण्यात येणार आहे. याचा उद्देश महिलांना स्वावलंबी बनवणे आणि त्यांना स्वतःचा व्यवसाय सुरू करण्यासाठी मदत करणे. या माध्यमातून महिला घरबसल्या उत्पन्न मिळवू शकतील, त्यातील त्याच्या कुटुंबांना सुद्धा आर्थिक आधार मिळणार आहे. शासनाच्या या उपक्रमामुळे महिलांच्या मनामध्ये उद्योजकतेचा भाग निर्माण होणार आहे आणि कुठंतरी विकासाला चालना मिळून सकारात्मक ऊर्जासुद्धा निर्माण होणार आहे. आता मोफत पिठाची गिरणी योजना दोन हजार पंचवीस या योजनेचा लाभ मिळवण्यासाठी महिलांनी काही ठराविक निकष पूर्ण करणं करणं पूर्ण करणं अत्यंत आवश्यक आहे. सर्वप्रथम अर्ज करणारी महिला ही महाराष्ट्रातील रहिवासी असावी, तिचे वय किमान अठरा वर्ष आणि कमाल साठ वर्षाच्या दरम्यान असावी. तसेच ती महिला अनुसूचित जाती किंवा अनुसूचित जमातीमध्ये येणारी असणे अत्यंत आवश्यक आहे. योजनेसाठी पात्र ठरण्यासाठी तिचे वार्षिक उत्पन्न हे एक लाख वीस हजारापेक्षा कमी असावे. अर्जदाराकडे अर्जदाराकडे स्वतःचे बँक खाते असणेही बंधनकारक आहे. ते खाते सक्रिय असून त्यात आवश्यक कागदपत्रांची माहिती देणंसुद्धा अत्यंत आवश्यक आहे. नेमकं या योजनेचा लाभ जर एखाद्या महिलेला घ्यायचा असेल तर कोणकोणत्या प्रकारची कागदपत्र द्यावी लागतात याचीसुद्धा माहिती आपण घेऊया. अर्ज करताना काही महत्त्वाची कागदपत्रे सादर करावी लागतात. यामध्ये सर्वप्रथम आधार कार्ड आवश्यक आहे, तसेच जात प्रमाणपत्र आणि उत्पन्नाचा दाखला देखील लागतो. रेशन कार्ड व रहिवासी प्रमाणपत्र, ओळख, राहत्या घराचा पुरावा उपयोगी पडत असतो. अर्जदाराचे बँक खाते तपशील, पासपोर्ट आकाराचा फोटो सुद्धा असणं अत्यंत आवश्यक आहे. अर्जदार बी पी एल योजनेतील समावेश असणं अत्यंत आवश्यक आहे. त्याचे बी पी एल कार्ड सादर करणे हे सुद्धा आवश्यक करण्यात आलेलं आहे. यासोबतच शासनाच्या विक्रेत्याचे कोटेशन जोडणे सुद्धा अत्यंत आवश्यक आहे. ही सर्व कागदपत्रे पूर्ण लाभार्थ्यांनी जमा केल्यानंतरच ही योजना त्यांना दिली जाऊ शकते. शासन गिरणी खरेदीसाठी महिलांना नव्वद टक्के अनुदान पुरविते, त्यामुळे फक्त दहा टक्के रक्कम महिलांना स्वतःच्या खिशातून भरावी लागणार आहे. यामुळे महिलांनी व्यवसाय सुरू करणे खूप सोपे आणि कमी खर्चिक झाले आहे. कमी गुंतवणुकीत स्वतःचा धंदा चालवण्यासाठी संधी उपलब्ध या ठिकाणी होणार आहे. गिरणीच्या माध्यमातून दररोज धान्य दळण्याचे काम सुद्धा मिळू शकते, त्याच्यातून आर्थिक वृद्धी महिलांची होणार आहे. त्याच्यामुळे आपल्या आजूबाजूला ज्या काही गरजू महिला आहेत या महिलांना या योजनेचा जर लाभ घ्यायचा असेल तर नक्कीच तुम्हाला जे काही व्हिडिओमध्ये कागदपत्रे सांगितले, अर्ज कुठे करायचा ही सुद्धा गोष्ट अत्यंत महत्त्वाची आहे. तर तुमच्या गावामध्ये किंवा तुमच्या गावाशेजारील कुठल्याही सी एस सी सेंटरवरती जाऊन तुम्ही या योजनेसाठी अर्ज करू शकता आणि अर्ज केल्यानंतर जे काही आवश्यक कागदपत्र मी तुम्हाला सांगितली ते कागदपत्र त्याच्यावरती अपलोड करायचे आणि ती सर्व प्रोसेस पूर्ण केल्यानंतर तुम्हाला योजनेचा लाभ भेटणार आहे. त्याच्यामुळे आपल्या आजूबाजूला या योजनांची माहिती व्हावी या दृष्टीने हा व्हिडिओ बनवला. हा व्हिडिओ जर आवडला असेल तर शेअर करा. आपल्या चॅनलवरती जर तुम्ही नवीन असाल तर प्रथमतः आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.